ठाकरे गटाच्या मुंबईतल्या जागांवर काँग्रेस दावा करण्याच्या तयारीत. विधानसभेतील जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच. काँग्रेसच्या 2 आमदारांनी घेतली शिंदेंची भेट. क्रॉस वोटिंग प्रकरणातील संशयित जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकर शिंदेंच्या भेटीला. दोन्ही आमदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण. लातूरमध्ये मराठा आंदोलकांनी खासदार सुप्रिया सुळेंचा ताफा अडवला. निवेदन देऊन मराठा आरक्षणासंदर्भात विचारला जाब. विधानसभेसाठी राज ठाकरेंना सोबत घेण्याचे महायुतीचे प्रयत्न. महायुतीचे वरिष्ठ नेते राज ठाकरेंच्या संपर्कात, प्रसाद लाड यांची माहिती. सरकारने बिंडोकपणातून चालू केलेल्या योजना आमचं सरकार आल्यावर डोकं लावून चालू ठेवणार. जयंत पाटलांचा शिवस्वराज्य यात्रेदरम्यान सरकारवर घणाघात. पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी 28 ऑगस्टला सुनावणी. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला भरपाईसाठी दिला वेळ. गणपती मंडळांना अग्निशमन सेवा मोफत दिली जाणार. गणपती मंडळांच्या कार्यालयाला लागणार रेसिडेन्शियल टॅक्स. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय. राज्य सरकारच्या मराठी चित्रपट पुरस्कारांची घोषणा. यंदाचा व्ही शांताराम पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते शिवाजी साटम यांना, तर राज कपूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री आशा पारेख यांना. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत कडेकोट बंदोबस्त. दिल्लीतील कर्तव्य पथाला छावणीचं रूप. पोलिसांकडून विशेष नियंत्रण कक्षाची देखील उभारणी.